अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे सोमवारी सूर्यास्तापूर्वी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. देवांचे देव महादेवांना समर्पित असणारी सोमवती अमावस्या दुःख दारिद्र्य दूर करण्यासाठी आपल्याला नेहमीच मदत करत असते. या दिवशी चंद्रदेवांचा वार आहे आणि या दिवशी तर बघा सूर्य आणि चंद्र एकाच रेषेमध्ये असतात. असे हे सोमवती अमावस्येचे विशेष पर्व आपल्याला विशेष पुण्य फलदान प्रदान करणारे ठरते असते. यासाठी शास्त्रांमध्ये या दिवशी करण्याचे काही विशेष उपाय देखील सांगण्यात आलेले आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सोमवती अमावस्येच्या दिवशी काय करायचं आहे हे मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. सोमवारी पहाटे म्हणजेच रविवारच्या उत्तर रात्री 4:01 अमावस्या लागणार असून मंगळवारी पहाटे अर्थात सोमवारच्या उत्तर रात्री 3:56 ही अमावस्या संपणार आहे. उदयतिथीनुसार सोमवारचा दिवस आपल्याला अमावस्या म्हणून पाळायचा आहे. हा व्हिडिओ बघा तुम्ही संपूर्ण पहा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सोमवती अमावस्येची संपूर्ण माहिती दिलेली आहे आणि काही उपायसुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगितलेले आहेत. तर बघा 2024 हे वर्ष सरत आलेलं आहे. तसं हे शनीचं वर्ष होतं. यंदा मंगळवारी अर्थातच 31 डिसेंबर 2024 रोजी शनीच्या आधिपत्याखाली असणाऱ्या या वर्षाचा शेवट होणार आहे. सोमवारी 30 डिसेंबर 2024 रोजी मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा दिवस असणार आहे. खास करून महाराष्ट्रांमध्ये हा दिवस जो आहे तो तर वेळा अमावस्या म्हणून साजरा केला जातो. कर्नाटकाच्या सीमेवरती महाराष्ट्रातील जी काही गावं वगैरे असतात त्या ठिकाणी शेतामध्ये हा उत्सव अगदी थाटामाटात साजरा केला जातो. जे शेतकरी आहेत, ज्यांच्याकडे शेतजमिनी आहेत आणि बघा ते त्यांच्या ज्या शेतामध्ये पिकं घेतात तर मग त्या शेतीला, त्या काळ्या आईला या दिवशी नैवेद्य दाखवण्याचा हा दिवस असतो. आणि भलेही बघा आपण या त्या भागातले असू अथवा नसू, आपलं गाव, जिल्हा, तालुका जे आहे तर ते सगळं आपलं भारत हा कृषीप्रधान देश आहे. त्यामुळे आपल्याला जमिनीला नैवेद्य अवश्य दाखवायचा आहे. आपली काळी आई आपल्यासाठी एक प्रकारची लक्ष्मीच असते किंवा ज्या शेतीमध्ये आपण नेहमी जी पिकं वगैरे घेत असतो, आपलं पोट भरत असतो आणि जी काही अन्नधान्य आपण त्यामध्ये पिकवतो आणि त्यातून आपल्याला फायदा तोच असतो. आणि जमिनीविषयी, काळी मातीविषयी, काळी आईविषयी आपल्याला आपल्या शेतजमिनीमध्ये म्हणजे एक काही दररोजचा जो आपण स्वयंपाक वगैरे करतो तो स्वयंपाक बनवायचा किंवा नैवेद्यामध्ये तुम्ही दही भात वगैरे करून तुम्ही तुमच्या जमिनीमध्ये ईशान्य कोपऱ्याला ठेवता आलं तर ठेवू शकता, नाहीतर मग तुम्ही कोणत्याही एका कोपऱ्याला किंवा शेतामध्ये अगदी मधोमध तो नैवेद्य ठेवून देऊ शकता, जेणेकरून शेतीमध्ये काही जीवजंतू राहतात त्यातले बरेचसे बघा आपल्या पिकांसाठी देखील उपयुक्त ठरत असतात. तर मग त्यांना तृप्त करण्यासाठी, संतुष्ट करण्यासाठी म्हणून तुम्ही शेतजमिनीला या दिवशी नैवेद्य अवश्य दाखवू शकता. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने सुद्धा ही अमावस्या अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे, कारण खूप मोठा संयोग या दिवशी घडून आलेला आहे की ही अमावस्या मूळ नक्षत्रावरती आलेली आहे. मूळ नक्षत्र हे केतूचं नक्षत्र आहे आणि केतू ग्रह धर्माची ध्वजा फडकवणारा ग्रह आहे. केतूची तिन्ही नक्षत्र एक अंकाखाली येत असतात. त्यातलं पहिलं जे नक्षत्र आहे तर ते अश्विनी, दुसरं नक्षत्र आहे मघा आणि हे 10व्या क्रमांकाचं नक्षत्र आहे आणि तिसरं जे नक्षत्र आहे तर ते मूळ 19 क्रमांकाचे नक्षत्र आहे आणि तिन्ही अंक हे सूर्याच्या प्रभावाखाली येत असतात. सूर्य हे पितृगणाचे अधिदैवत आर्यमा आहेत आणि पितृदोषामध्ये राहू आणि केतू यांचे प्राधान्य असतं. राहू हा वडिलांच्या बाजूने आजोबाचा कारक ग्रह असतो, तर केतू हा आई वडिलांचा कारक ग्रह आहे. म्हणजे राहू केतूपैकी कोणताही एक ग्रह जास्त बिघडलेला असेल तर त्यावरून कोणत्या बाजूने पितृदोष आलेला आहे हे आपल्याला कळू शकतं. मूळ नक्षत्राबाबत जर तुम्हाला सांगायचं झालं तर आद्य नाडीचे श्वान योनीचे राक्षस गणाचे नक्षत्र आहे. या नक्षत्राच्या प्रसन्नतेसाठी राळ या वृक्षाची पूजा केली जाते आणि लोखंडाचे दान करावे असे देखील सांगितलं जातं. याची देवता निवृत्ती आहे आणि ही जी देवता आहे तर ती फारच उग्र देवता मानली गेलेली आहे. अधोमुख नक्षत्र आहे, सुलोचन दृष्टीचे नक्षत्र आहे, त्यामुळे या नक्षत्रावरती हरवलेली वस्तू जी आहे तर ती सापडत नाही, कारण हे जलतत्वाचे नक्षत्र मानले जाते. याची तीक्ष्ण अशी संज्ञा आहे आणि केतूच्या प्रसन्नतेसाठी रस्त्यावरील रंगाच्या भटक्या श्वानाला म्हणजेच कुत्र्याला तेल लावलेली भाकर आपण या दिवशी जर खाऊ घातली तर आपला केतू ग्रह शांत होतो आणि पितृदोष असतील तर तेही निघून जाण्यास मदत होते. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर या दिवशी संध्याकाळी किंवा दिवसभरामध्ये कधीही जोपर्यंत अमावस्येचा काळ आहे तर त्या वेळेमध्ये कधीही तुम्ही काळ्या रंगाच्या कुत्र्याला खास करून तेल लावलेली भाकर किंवा चपाती जी आहे तर ती खाऊ घालू शकता. आणि काळ्या रंगाचं जर कुत्रं तुम्हाला मिळालं नाही तर मग तुम्हाला ज्या कोणत्या रंगाचं कुत्रं असेल कोणतं जरी मिळालं तरी त्या तुम्हाला कुत्र्याला जी आहे ना तर तेल लावलेली भाकरी किंवा चपाती जी आहे तर ती खाऊ घालायची असते. आणि त्याला बघा हे करण्याला ना खूप महत्त्व दिलं जातं. बघा तुम्ही हे जे काम जे आहे ना तर या दिवशी अमावस्येच्या दिवशी नक्की करा. सोमवती अमावस्या म्हणजे सूर्यग्रहण आणि सदृश्य. तुमच्यापैकी बरेच जण बघा या अमावस्येला जे आहे ना सूर्यग्रहण असतं का किंवा आहे का असं किंवा असे प्रश्न देखील तुम्हाला पडलेले असतील. सूर्यग्रहण वगैरे तसं आपल्या कॅलेंडरवरती तर काहीही दिलेलं नाही, पण ही अमावस्या एक सूर्यग्रहण सदृश अमावस्या म्हणून ओळखली जाते. तर आपण या दिवशी पिंपळाच्या वृक्षाची पूजा करत असतो. पिंपळाच्या वृक्षाला आपल्याला प्रदक्षिणा मारायच्या असतात, कारण पिंपळाच्या खोडामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश यांचं एकत्रित स्वरूप असतं किंवा मग माता लक्ष्मीचं सुद्धा पिंपळामध्ये स्थान असतं असं म्हटलं जातं. पण मग बघा यामागे दडलेल्या काही बऱ्याचशा गोष्टी आहेत. तर त्या सोमवती अमावस्येच्या निमित्ताने पिंपळ वृक्षाच्या खोडामध्ये जणू ब्रह्मा, विष्णू, महेश यांचं वास्तव्य आहे असं समजून आपण त्यांची पूजा करू शकतो. पण मग पिंपळ वृक्षाची पूजा आपल्याला बघा या दिवशी करायची असेल तर तो वृक्ष अगदीच लहान नसावा, आपल्या उंचीपेक्षा 1.5 पट तो मोठा असावा. म्हणजे ज्या पिंपळ वृक्षाचा खोड किंवा बुंधा आपल्याला जितका जास्त मोठा दिसतो तर तसेच पिंपळ वृक्षाची आपण या दिवशी पूजा जी आहे तर ती करायची. पिंपळ वृक्षाजवळ गेल्यानंतर आपल्याला त्या पिंपळाच्या वृक्षाला मिठी मारायची असते, कारण पितृगणांच्या शांतीसाठी खास करून आपण या दिवशी त्यांची पूजा करत असतो.
तर या पिंपळाच्या वृक्षाला मिठी मारायचं कारण म्हणजे एक प्रकारे त्याला स्पर्श करायचा आहे, त्यांना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर पिंपळाच्या वृक्षाला तुम्ही 108 किंवा जास्तीत जास्त त्याच्या दुप्पट म्हणजेच 216 प्रदक्षिणा देखील मारू शकता. आणि इतक्या जर तुम्हाला शक्य नाही झाल्या तर कमीत कमी 15 का प्रदक्षिणा होईना तुम्हाला पिंपळाच्या वृक्षाला मारायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर बघा, पिंपळ वृक्षाच्या मुळाशी एक दिवा लावायचा आहे. शक्यतो पिंपळाची ही पूजा आपल्याला दुपारी 12 वाजायच्या आतच करायची असते. पण बघा, जर तुम्हाला काही कारणास्तव 12च्या आतमध्ये करायला जमलं नाही, तुम्हाला उशीर झाला, तर मग तुम्ही संध्याकाळी सूर्यास्त होण्याच्या अगोदर कधीही हे काम जे आहे तर ते करू शकता. आपण बघा, पिंपळाच्या वृक्षाखाली गेल्यानंतर सर्वात प्रथम त्याला एक घट्ट मिठी मारू शकतो किंवा त्याला स्पर्श करून नमस्कार करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला 108 किंवा 216 आणि बघा एवढ्या जर तुम्हाला शक्य नसतील तर कमीत कमी 15 का होईना तुम्हाला पिंपळाच्या वृक्षाला प्रदक्षिणा मारायची आहेत. आपल्या बघा पितरांच्या शांतीसाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर पिंपळाच्या वृक्षाखाली आपल्याला एक दिवा किंवा पणती प्रज्वलित करायची आहे. आणि घरून निघताना बघा अजून 1-2 वस्तू आपल्याला घेऊन जायच्या आहेत. बघा, तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी भरायचे आहे आणि त्याच्यामध्ये चमच्याभर शक्यतो गाईचे दूध टाकायचं आहे, काळे तीळ टाकायचे आहेत आणि त्या दूध मिश्रित पाण्यामध्ये मिसळायचे आहेत आणि एक पांढरं फूलसुद्धा आपल्याला त्यामध्ये टाकून घेऊन जायचं आहे आणि हे पिंपळाच्या वृक्षाला आपल्याला अर्पण करायचं आहे. म्हणजे दूध मिश्रित पाणी, काळे तीळ, पांढरं फूल हे सर्व असणारं जे काही मिश्रण आहे तर ते आपल्याला एक प्रकारे पिंपळाच्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. आता पुन्हा बघा, आपल्याला त्या आपल्या पितरांच्या शांतीबद्दल किंवा आपली जी काही इच्छा वगैरे असते तर तिथे तुम्ही सांगू शकता. आणि बघा, जणू काही तुम्ही ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांकडे तुम्ही हे जे मागणं आहे ना, ही जी प्रार्थना आहे ना, तर ती करत असते. तर अशा पद्धतीने तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि आपल्याला तिथे एका विड्याच्या पानावर म्हणजे ज्याला आपण खाऊचं नागवेलीचं पान म्हणतो तर त्या पानावरती 7 कापराच्या वड्या फूल असलेल्या ज्या काही लवंग असतात ज्याला आपण मसाल्यामध्ये वापरत असतो त्या घ्यायच्या आहेत. आणि समजा बघा 7 पेक्षा तुम्ही यांच्याकडे कमी कापराच्या वड्या असतील तर एका कापूर, एक लवंग, एक जायफळ आणि थोडंसं कुंकू त्याच्यावरती टाकायचं आणि सर्व तुम्हाला त्या ठिकाणी नेऊन प्रज्वलित करायचं आहे. आणि तुमच्या बघा ज्या कोणी इष्टदेवता असतील की बघा ज्या देवांची तुम्ही भक्ती करत असाल किंवा संकटकाळी किंवा कधीही तुम्हाला पहिल्यांदा ज्या ज्या देवाचं नाव आठवतं ना त्या देवाचं नामस्मरण तुम्हाला तिथे करायचं आहे, मंत्र जप करायचं आहे. त्यानंतर बघा तुम्ही तिथे जप करू शकता जसं मी सांगितलं तसं. आणि जर समजा काही अडचण असेल तर तुमच्या जे काही आहे त्या झाडाला तुम्हाला प्रार्थना करून सांगायचे. तर अशा पद्धतीने तुम्हाला या दिवशी आहे ना अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या वृक्षाची पूजा करता येईल. तर बघा, पिंपळ वृक्षाची पूजा करणं या दिवशी अत्यंत शुभ मानलं जातं. म्हणजेच एक प्रकारे पितरांच्या शांतीसाठीच नाही तर बघा आपल्याला या सर्व देवी देवतांचा आशीर्वाद मिळावा यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय किंवा पूजा जसं मी सांगितलं त्या पद्धतीने करू शकता. त्यानंतर बघा या दिवशी तुम्हाला तुळशीला प्रदक्षिणा घालणं हे देखील खूप महत्त्वाचं मानलं जातं. तुळशी मातेला तुम्हाला 108 प्रदक्षिणा घरच्या घरी मारायचे आहेत. किंवा मग तुमच्या तुळशीजवळ प्रदक्षिणा करायला जर जागाच नसेल तर मग तुम्ही स्वतःभोवतीच एक प्रदक्षिणा मारायची आहे. आणि जेव्हा तुम्ही या दिवशी तुळशीला पाणी घालाल ना, तर त्या पाणीमध्ये आपल्याला डायरेक्ट तांब्याने तुळशीच्या मुळाशी ओतायचं नाही. खास करून स्त्रियांसाठी तर हा जो नियम आहे तर तो अत्यंत महत्त्वाचा आहे की स्त्रियांनी समजा बघा पिंपळाचा वृक्ष नाही मिळाला स्त्रियांना किंवा पितरांसाठीची जी काही पूजा असते तर ती करायला जायला कुठे तुम्हाला जमलं नाही तर घरच्या घरी तुम्ही एका तांब्याच्या तांब्यामध्ये किंवा एका पसरत भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला थोडंफार काळे तीळ जे आहे तर ते चिमूटभर टाकायचे आहेत. फक्त पाणी जे आहे तर ते तुम्हाला ओंजळीने ते पाणी तुळशी मातेच्या मुळाशी टाकायचं आहे आणि ते टाकत असताना तुम्हाला ओम पितृभ्यो नमः, ओम पितृभ्यो नमः किंवा मग पितृदेव भव, पितृदेवो भव असं म्हणत तुम्हाला तुळशीला पाणी अर्पण करायचं आहे. तर हे सुद्धा एक पितरांसाठीच आपण पूजा करत असतो. तर या पद्धतीची पितरांसाठीची पूजा होत असते आपली. त्याचबरोबर बघा पुरुषांनी सुद्धा दक्षिण दिशेला तोंड करून म्हणजे शक्यतो बघा आपल्या कानापेक्षा उंच आपले हात जात असतील अशा पद्धतीने हात उंचावून तुम्ही जर दक्षिण दिशेला तोंड करून तुमच्या पितरांच्या नावाने जर अर्घ्य दिलं तर नक्कीच तुमच्या पितरांपर्यंत हे अर्घ पोहोचेल किंवा तुमच्या पितरांपर्यंत तुमची प्रार्थना पोहोचेल, असा त्याचा अर्थ होत असतो. तुम्ही या दिवशी आहे ना घराच्या छतावरती किंवा एखादी मोकळी जागा असेल तुमच्या घराच्या आसपास तिथे किंवा मग बघा ज्या ठिकाणी तुम्ही दरवेळेस ठेवता त्या ठिकाणी तुम्हाला दही भाताचा देखील नैवेद्य ठेवता येईल. सोमवती अमावस्या असल्यामुळे या दिवशी आपल्याला नारळाचा उतारा एका वेगळ्या पद्धतीने करायचा आहे. जसं की आपण बघा कर्पूर होम करत असतो त्या पद्धतीने एक एक करू शकतो आपण. बघा जरी आपल्या घराच्या म्हणजेच मुख्य दरवाजाच्या एकदम वरून ते खाली उंबरठ्यापर्यंत जे काही नारळ 7 वेळा उतरवून घेत असतो तसं जरी आपल्याला करायचं ठरलं तरीसुद्धा बघा तो जो नारळ आहे तो आपल्याला डायरेक्ट फोडून जो आहे तर तो टाकता येणार नाही, डायरेक्ट आपल्याला तो फेकून द्यावा लागेल. अशा पद्धतीने हा उतारा जो आहे तर तो नारळाचा तर तो तुम्हाला करता येईल. या दिवशी बघा अमावस्येच्या दिवशी नारळ फोडावा का, तर बघा सोमवार जो आहे तर तो महादेवांचा वार असल्यामुळे या दिवशी आपल्याला तो नारळ जो आहे तर तो फोडता येणार नाही. त्यामुळे जर तुम्हाला जमत असेल तर नारळाचा उपाय म्हणजेच नारळाचा जो काही आपण उपाय उतारा करतो तर तो एक तुम्ही कर्पूर होम करून त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. बघा श्रावण महिन्यामध्ये देखील आपण कर्पूर होम वगैरे करतच असतो तुम्ही, किंवा मग तुम्ही दही भाताचा हे जे काही उपाय आहे ना हे आपण दर अमावस्येला करतच असतो. तर इतके सर्व उपाय आपल्याला बघा एकदमच करण्याची काही आवश्यकता नाही. त्यामुळे तुम्ही एक एक करून अमावस्येच्या दिवशी आहे ना यातले जे मी सांगितले ते तुम्ही उपाय करू शकता. तुम्हाला जर या दिवशी शिवलिंगाला अभिषेक करणे जमले तर शिवलिंगाचा देखील तुम्ही अभिषेक करू शकता. काय करायचंय, तुमच्या घरामध्ये मंदिरामध्ये शिवलिंग असेल तर सुरुवातीला पाण्याने, त्याच्यानंतर पंचामृताने, त्याच्यानंतर पुन्हा पाण्याने असं तुम्हाला शिवलिंगाला अभिषेक करायचा आहे. आणि हे करत असताना जे काही तुम्ही पाणी पंचामृत वापराल ना त्याच्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ जे आहेत तर ते मध्ये मिक्स करून त्या पाण्याने तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर अभिषेक करून झाल्यानंतर तुम्हाला शिवलिंग स्वच्छ धुवून तुम्हाला पुन्हा तुमच्या देवघरामध्ये स्थापन करायचं आहे. या दिवशी तुम्ही शिवलिंगावरती स्वधा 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 असं 7 वेळा म्हणत तांदळाचे दाणे वाहू शकतात. त्याचबरोबर शिवलिंगाला चंदनाचे लेपन देखील तुम्ही करू शकता. चंदनाचे लेपन केल्यामुळे आपल्या संपूर्ण घराला शांती लाभत असते आणि आपल्या घराला पितृदोषापासून सुद्धा आपलं रक्षण होत असतं असं देखील मानलं जातं. बघा, या सगळ्या जर तुमच्या महादेवा ज्या काही मी गोष्टी सांगितल्यात ना, ह्या तुमचा जर महादेवांवरती भक्तिभाव असेल किंवा महादेवांवरती तुमची श्रद्धा असेल तर तुम्ही हे जे काम आहे तर ते नक्कीच करू शकता. बघा, ज्यांच्याकडे शिवलिंग नाही आहे पण तुम्हाला तुमच्या घरामध्ये खंडोबा महाराजांचा टाक आहे, मूर्ती आहे, तर त्याच्यावरती देखील तुम्ही अभिषेक केला तरी देखील चालू शकतो. बघा, चंपाषष्ठी बघा आपल्याला किती महत्त्वाची होती आणि आपण चंपाषष्ठी अगदी थाटामाटात साजरी केलेली आहे. तर त्या पद्धतीनेच तुम्ही सोमवती सोमवारी आलेल्या या अमावस्येला ना खंडेराय महाराजांची सुद्धा पूजा अभिषेक करून तुम्ही हा दिवस जो आहे ना तो तुमची सार्थकी लावू शकता. तर बघा, खंडेराय महाराजांच्या टाकावरती देखील तुम्ही भंडारा वाहू शकतो. त्याऐवजी बघा, त्या ज्यांच्याकडे मूर्ती असेल शिवलिंगाची तर ते सुद्धा तुम्ही हे करू शकता. जर मूर्ती महादेवांची नसेल, मूर्ती तर शक्यतो राहतच नाही, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये शिवलिंगच असतो, तर या पद्धतीने देखील तुम्ही करू शकता. खंडोबा महाराजांना तुम्ही बेल, भंडारा किंवा मग जे काही बघा त्यांना प्रिय आहेत ह्या सर्व गोष्टी तुम्ही खंडेरायांना जे आहे तर ते अर्पण करू शकता. या दिवशी बघा तुम्हाला तळी देखील भरता येईल, कारण सोमवार आहे आणि सोमवती अमावस्या देखील आहे. महादेवांना जसं आपण पूजन करत असतो त्याचप्रमाणे खंडेरायांची सुद्धा बघा, खंडेराय म्हणजेच काय ते मार्तंड भैरव आहेत, तर त्यांची सुद्धा पूजा आपल्याला या दिवशी करता येईल. ज्यांना मार्गशीर्ष महिन्यामध्ये पौर्णिमेला किंवा चंपाषष्ठीचा जो काही कालावधी होता तेव्हा त्यांना तळी भरायला जमलं नाही, तर त्यांनी एखाद्या रविवारी हे तळी भरायचं काम जे आहे तर ते तुम्ही नक्कीच करू शकता. बघा, मार्गशीर्ष महिन्यातलं जर तुम्ही खंडेराय महाराजांची तळी जी आहे तर ती या दिवशी नक्कीच भरू शकता. तुम्हाला तुमच्या बघा घरातील सर्व व्यक्तींची नजर देखील या दिवशी उतरवून घ्यायची आहे. तर तुम्ही बघा मिठाने किंवा मोहरीने नजर उतरवू शकता आणि जे काही आपण नजर उतरवलेलं साहित्य असतं तर ते मग तुम्हाला मोहरी असेल तर ती कचऱ्यामध्ये टाकून द्यायची आणि मीठ असेल तर ती तुम्हाला पाण्यामध्ये टाकून द्यायचे. तर अशा पद्धतीने तुम्हाला सोमवती अमावस्येच्या दिवशी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले उपाय व सेवा करता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.